नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
किसान नागरी पतसंस्था सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवत आर्थिक केंद्रबिंदू ठरली आहे. भविष्यात या संस्थेची अशीच प्रगती पाहावयास मिळावी व शंभर कोटी व्यवसाय करणारी सक्षम पतसंस्था आणखी मजबूत व्हावी, असे मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले. किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भेटवस्तू वितरण समारंभ पार पडला. यावेळी ते बोलत होते. स्वागत संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट अनिल लाड यांनी केले. यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले.
काळात राजकारण जमवायचं म्हटलं तर एखादा कारखाना, सूतगिरणी काढून द्यायची. आता पतसंस्थेच्या आणि बँकेची अशी परिस्थिती झाली आहे की एखाद्याला राजकारणात बाद करायचं असेल तर त्याला पतसंस्था काढून द्यायची, कारण एवढा वाईटपणा घ्यायला लागतो. लोकांचे पैसे असतात आणि ते दुसऱ्याच्या अडचणीला द्यायचे असतात. अडचणीला देत असताना तो आपल्याला देव माणूस सांगतो, पण चुकून वसुलीला गेलं तर आपल्यासारखा शैतान आणि हैवान कोण नसतो. ही परिस्थिती त्या संचालक मंडळात समोर जावी. आता अनिल भाऊंना तात्याने का पतसंस्था काढून दिली मला माहित नाही, पण भाऊंनी आपल्या शैलीतनं आपल्या त्यांनी सांगितलं त्यांच्या स्वागताच्या भाषणात की स्वतःची त्यांना झळ पोचली. साध्या वीस हजार रुपयासाठी सुद्धा ज्यावेळी नड निर्माण झाली त्यावेळी प्रदीप शेठ यांच्याकडे जावं लागलं. ही अडचण आपल्याला झाली, इतरांना होऊ नये ह्या हेतून त्यांनी त्याच प्रदीप शेठ यांना, त्याच आपल्यात नाही आहेत पण त्याच प्रदीप शेठना त्यांनी सोबत घेऊन ही पतसंस्था सुरू केली आणि सातत्य ठेवत एखादी बँक आहे असेल एवढी मोठी पतसंस्था वेगवेगळ्या शाखा निर्माण करून तीस पस्तीस कोटीच्या ठेवी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आणि उलाढाली जवळजवळ शंभर कोटीची निर्माण केली. हे निश्चित त्यांचं ह्या कार्यासाठी जी त्यांची तळमळ होती ती त्यातून दिसून येते आणि मला विश्वास वाटतो की ह्याच पद्धतीनं ही संस्था दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढ करत राहणार, वाढ ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत राहणार. आणि म्हणून ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या ह्या रौप्य महोत्सवाला त्यांना व त्यांच्या सर्व सभासदांना शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस आमचं जे लागेल ते सहकार्य ह्या ठिकाणी प्राप्त त्यांना होत राहील. वसंतदादा कुटुंबीय म्हणून असेल आणि काँग्रेस पक्षाचे विचारचे लोक म्हणून असेल, आम्ही सगळे सातत्यानं त्यांच्या पाठीमागे राहू हे या ठिकाणी मी आश्वासन देतो. मला एका पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे बाळासाहेब व्यवस्थापन आम्ही थांबलो, पुढे अजूनही खूप भाषणं आहेत. मात्र तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी बोलवलात, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमाला बोललं याबद्दल आभार मानून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार. धन्यवाद.
यावेळी ॲडव्होकेट प्रशांत पवार, क्रांती अग्रणी जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, क्रांती दूध संघाचे चेअरमन किरण लाड, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी मनोगत व्यक्त केले. माजी राज्यमंत्री विश्वजित कदम म्हणाले, पलूस तालुका सर्वात मोठा आर्थिक उलाढाल करणारा तालुका म्हणून नावारूपास येत आहे. किसान पतसंस्थेने आधुनिक सेवा देण्याचा प्रयत्न करावा.
की आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने एकत्रित जमलेलो आहोत. किसान नागरी सहकारी पतसंस्थेचा हा रौप्य महोत्सवी वर्ष या पतसंस्थेच्या संचालक आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो.
खास करून उपस्थित असणारे सुरेश चणकू
एखाद्या पतसंस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होणे हे तसं काही सोपं नाही आणि विशेष करून ती संस्था ही आर्थिक संस्था असेल, ग्रामीण भागामध्ये काम करणारी आर्थिक पतसंस्था असेल, अशा पतसंस्थांना पंचवीस वर्ष पूर्ण होणे हे त्याहून अधिक खरं तर कठीण आहे.
वाटवडे ग्रामीण एक मिनिट. वाटवडे वाटवडे विकास सोसायटीचे चेअरमन. काय करायचं?
त्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षांपासून माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे देशात, महाराष्ट्रात, आपल्या SANGLI जिल्ह्यातही सहकारी बँका असतील, खाजगी बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जाळं असेल आणि पतसंस्थेच्या रूपाने गेल्या काही वर्षात मोठं पतसंस्थेच्या माध्यमातून निर्माण झालेलं एक जी काही स्पर्धा असेल, अशा सर्व आर्थिक संस्थांच्या जाळ्यांमध्ये आपली पतसंस्था ही पंचवीस वर्ष चालवणं, टिकवणं आणि त्याचा रौप्य महोत्सवी वर्ष गाठणं हे एवढं सोपं नाही.
यांचा सत्कार करणार आहे वर स्टेजवरच असं सूचना. वाढदिवस आहे देवरे आणि विनोददादा जास्त अध्यक्ष बसण्याची आता घ्या सर, आता घ्या सांगितलं लगेच. लाटवडे का लाटवडे? लाटवडे.
माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं, अनेक जण आम्ही कोण पतसंस्था चालवतं, कोण बँक चालवतं. आदरणीय अण्णांनी सुद्धा मला सहज सांगितलं की तेही पतसंस्था चालवत आहेत. या ठिकाणी सत्यविजय बँक कुंडलमध्ये चालू आहे, आम्ही भारतीय सहकारी बँक चालवतो. की शहरांमध्ये पेटीएम असेल, ई कॅशच्या माध्यमातून पेमेंट असतील, म्हणजे आता कुठल्या तर दुकानात गेला आणि त्यांच्याकडे का दुकानदाराकडे मशीन असेल, मोबाईल नुसतं दाखवलं तरी पेमेंट त्या ठिकाणी त्या चटकन होऊन जातं. आणि मग या सगळ्या काळामध्ये आपल्या पतसंस्थेचं आधुनिकरण हे किती चांगलं आहे ह्याच्याकडे सुद्धा येणाऱ्या काळात हा ग्रामीण भागातला आमचा हा शेतकरी आणि तरुण पिढीचा वर्ग लक्ष ठेवणार आहे. मला खात्री आहे या येणाऱ्या काळामध्ये जे काही काळाच्या गरजा आहेत या गरजेनुसार या पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत चांगलं काम होईल, यात मला विश्वास व्यक्त करावा असं वाटतं. आज खरं सांगायचं म्हटलं तर कालच आपल्या लोकप्रिय खासदार विशाल रावांचा वाढदिवस, त्यांनी जे वाढदिवस होता ते साजरा करू शकला नाही, कारण त्यांच्या घरात एक दोन वर्षापूर्वी दुःखद घटना घडलेली होती, म्हणून त्यांनी सांगितलं होतं मी वाढदिवस साजरा करणार. आज मला आपल्या सर्व पलूसच्या तालुक्यातल्या आणि कुंडलच्या जनतेला आभार मानायचे, कारण खऱ्या अर्थाने नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एका तरुण तडफदार खासदाराला निवडून दिलं आणि गेल्या लोकसभेच्या आपण अधिवेशनात पाहिलं की जिल्ह्याचे प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. मला असं वाटतं अण्णा पलूस तालुक्याच्या हितासाठी, पलूस तालुक्यातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे आपला सगळ्यांचा विचार आहे की पक्ष जरी वेगळे असले तर आपला विचार काय, हा पुरोगामी विचार आहे. हाच विचार स्वर्गीय जी डी बापूंनी ठेवला, हाच स्वर्गीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी ठेवला, हाच विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रावर मध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांनी ठेवला. आणि या पुरोगामी विचारानेच खरं तर आपण सर्वांनी एक दिलाने एक विचाराने काम करूयात. आदरणीय किरण तात्या महेंद्र आप्पांचं भाषण आम्ही नेहमीच बारकाईने ऐकत असतो आणि खरं अण्णा मला खरं खोलात जायचं आणि कारण ती दोघं अत्यंत चांगले ह्यांचे संबंध आहेत, मैत्री आहे, सगळ्या आपल्या दोन्ही कुटुंबांचे संबंध नेहमीच चांगले राहिलेत. परंतु मला असं वाटतं की एक खेळीमेळीचं वातावरण खरंच राहिलं पाहिजे. निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या कार्य काळामध्ये काही गोष्टी होत असतात, परंतु मोठ्या मनाने आपण त्या ठिकाणी त्यातनं पुढे जाऊन या ठिकाणी आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं हित जोपासण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकली तर निश्चितपणे तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक चांगला या ठिकाणी संदेश जाईल आणि एक दिलाने एक विचाराने कार्यकर्ते सुद्धा काम करतील. आणि म्हणून आज या ठिकाणी अनिल भाऊ, तुम्ही सगळ्या तालुक्यातल्या नेत्यांना, सर्व पक्षातील नेत्यांना बोलवलं, खरंच मला तुमचं कौतुक आहे. कारण या ठिकाणी आज तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करताय. संस्था चालवत असताना कुणी कुठली जात धर्म बघायचा नाही, कुठला पक्ष बघायचा नाही. आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी हेच संस्कार आमच्यावर या ठिकाणी या ठिकाणी घालवले आणि म्हणून आपल्याही कुठल्याही संस्था असतील या ठिकाणी सहकारातल्या शिक्षण संस्था, इतर संस्था यामध्ये काम करत असताना आम्ही पक्ष आणि जात धर्म बघितला नाही, पुढेही बघणार नाही, येईल त्याला मदत करण्याची भूमिका राहील, या दृष्टीने आम्ही काम करू. आज पुन्हा एकदा अनिलजी, अनिल भाऊ, तुमच्या आणि तुमच्या सर्व संचालकांच्या मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो. ही पतसंस्था आज या ठिकाणी आपण सर्वजण रौप्य महोत्सव या ठिकाणी महोत्सव आपण साजरा करतोय, त्याचं पन्नासावं वर्ष सुद्धा अशाच ताकदीने या ठिकाणी आपण रोपाने त्यावेळेस तीन शाखाच्या आणखी दहा पंधरा शाखा होतील, वीस शाखा होतील, या ठिकाणी याचा आर्थिक उलाढाल वाढेल, कर्ज या ठिकाणी देण्याची क्षमता वाढेल, सभासद वाढतील, ठेवीदार वाढतील, अशी परमेश्वराला या ठिकाणी आजच्या प्रसंगाच्या निमित्ताने मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण ह्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो.
वीस कोटीचं वाटप आहे, दहा कोटी गुंतवणूक आहे आणि शंभर कोटीचा धंदा आहे. आणि हा धंदा होत असताना संस्था अडचणीत येऊन दिली नाही, म्हणजे एन पी एत येऊन दिली नाही. म्हणजे निकोपणे संस्था चालवणं त्या संस्था चालकाचं अध्यक्ष, उपाध्यक्ष, हितचिंतक, संचालक मंडळ यांचं कर्तव्य असेल आणि त्या ह्या संस्थेनं चोखपणे बजावलं आहे असं म्हणायला लागले. का कुठे एन पी नाही, कुठं थकबाकी नाही आहे, ती सगळं सभासदांचं त्यांनी बांधून दिलेलं आहे, लोकांच्यासाठी आहे, कर्ज दिली आणि हीच आज महत्त्वाचं आहे आणि ह्या संस्थेनं ते केलेलं आहे, म्हणजे निकोपणे केलेलं आहे. त्यामुळं ह्या संस्थेचं पहिल्यांदा आपण सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे. का ही संस्था चालवणं सोपं नसते, सहकार चालवणं सोपं नसते, पण चालवल्या. मागं बघितलं आपण, मागं वळून बघितलं का सहकार सहजासहजी निघालेलं नाही, त्याला अनेक कष्ट गेले. गेले पासष्ट सहासष्ट वर्ष बाळासाहेब विखे पाटील आहेत, वसंतदादा पाटील आहेत, पुन्हा खंडोबाई मेहता आहेत, पुन्हा हे धनंजय गाडगे आहेत आणि राजाबापू आहे. या सगळ्या विभूतींनी त्या अत्यंत कष्टानं सहकार उभा केला, सहकार गती दिली, चालना दिली, पाहिजे तिथं मत्तीला हे नेते उभा राहिले, त्यामुळे हा सहकार उभा झाला. आणि आज बघितलं, आज आपण पतसंस्था असू द्या, अर्बन बँका असू द्या, जिल्हा बँका असू द्या आणि नॅशनलाइज बँका यांची तुलना केली तर आपल्या पतसंस्था, अर्बन बँका, जिल्हा बँका यांच्याकडून जे पत होते, पतपुरवठा होतोय संस्थांना, संस्था सभासदांना, शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा आहे. आज पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट टक्के त्या संस्थांकडून होतोय आणि ज्या संस्थांना म्हणजे नॅशनलाइज बँक आहे त्यांना त्यांना वीस बावीस टक्के, तेवीस टक्के, चोवीस टक्केच्या पुढं काही देऊ शकत नाही. का त्यांची द्यायची भावना नसते. तुम्ही पतसंस्थेत गेला, आज गेला, अनिल भावाला सांगितलं की मला उद्या कर्ज पाहिजे, ते लगेच मिटिंग बोलवून देऊ शकताय. जिल्हा बँकेला सुद्धा अशाच अवस्था आहे. जिल्हा बँकेनं तुम्ही सांगितलं की बाबा जे जिल्हा बँकेनं ज्यांची आठवड्याला मिटिंग घेतात आता आणि मिटिंग घेत असताना जे आवश्यक आहे ते लगेच देतात, तातडीने देतात. तर महिला जिल्हा बँके आहेत, किंवा त्या होते मागं आता आहे. आता ही संस्था चालवणं इतकं सोपं राहिलेलं नाही का.
यावेळी SANGLI जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष ए डी पाटील व उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, सर्व संचालक मंडळ, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते भेटवस्तूचे वितरण करण्यात आले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले तर आभार जितेंद्र जाधव यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Islampur.